ठीक आहे. राम सरांनी थोडंसं आयता पाहुणा म्हणून बोलवलंय मला इथं, म्हणजे as a student, as a coach म्हणून इथं सांगायचा प्रयत्न करायला आहे. काही चुकलं माकलं तर पहिल्यांदा माफी असावी. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं अटेन्शन माझ्याकडे पाहिजे आहे, 100% अटेन्शन. आणि ते येण्यासाठी आपण एक छानपैकी एक 7 4 7 8 नावाची टेक्निक आहे, ती थोडीशी करून घेऊया. म्हणजे काय होईल, मला तुम्हाला वश करायला बरं पडेल. कारण जसं तुमचा 100% अटेन्शन माझ्याकडे असेल तर मी जे बोलावलं ते तुम्हाला कळणार आहे. ओके, जर तुमचं लक्ष नसेल, तुमच्या डोक्यात जर तुमच्या सो कॉल्ड बिझनेस वगैरे डोक्यात असेल, ओके, तर तुम्ही माझ्याकडे फोकस करणार नाही आहे. तर ठीक आहे, क्लोज आईज, सगळ्यांनी डोळे बंद करा छानपैकी. पाठीचा कणा अगदी ताठ असू देत. It act as antenna. आपल्या फ्रिक्वेन्सी जी आहे त्या कम्प्लिटली युनिव्हर्स सोबत आपण जोडायची असेल तर आपला अँटेना जो आहे, म्हणजे आपली पाठीचा कणा जो आहे अगदी स्ट्रेट पाहिजे. ओके, डोळे बंद करा, क्लोज your eyes. जीभ आपल्या टाळूला लावा, जीभ टाळूला लावा आणि एक खोल श्वास घ्यायचा आहे. 4 सेकंद श्वास घ्यायचा आहे, 7 सेकंद होल्ड करायचा आहे आणि 8 सेकंद हळूच तोंडातून सोडायचा आहे. ओके, तर पहिल्यांदा श्वास घ्या, 4 second hold, release, release. तोंडातून तोंडाचा ओ आकार करायचा आहे, गोल आकार करायचा आणि सोडायचा आहे. One more time, take a deep breath, hold, release. Okay, last time, take a deep breath, hold, release. Okay, आता हात रब करा, चेहरा डोळा मस्तकाला लावा आणि आपले डोळा हळूच उघडा. ओके, तर आपण आज जे शिकणार आहे ना, तुम्ही सगळ्यांना ऐकलं असाल law of attraction, manifestation <clears throat> या गोष्टी ऐकला असाल. तर त्या गोष्टी थोड्याशा मी इंट्रोडक्टरी पार्टमध्ये मी सांगणार आहे, कारण हा पार्ट खूप मोठा आहे, खूप ह्यूज याच्यामध्ये डेप्थ आहे. फक्त आपल्याला एवढ्या खोलात न जाता आज मला फक्त एक 10 ते 15 मिनिटच आहेत, त्यामुळे मी अगदी इंट्रोडक्टरी सेशन घेतला घेणार आहे, law of attraction का गरजेचं असतं वगैरे. ओके, तुम्ही सगळ्यांनी ओम शांती ओम पिक्चर बघितला असेल. ओम शांती ओम शाहरुख खानचा पिक्चर होता आणि शाहरुख खानच्या पिक्चरमध्ये शाहरुख खानने एक छानपैकी डायलॉग मारलेला आहे. म्हणजे हातामध्ये एक अशी एक बाटली घेतली होती आणि तो इमॅजिन करतोय की तो फिल्मफेअर अवॉर्ड आहे आणि मग हे डायलॉग मारला होता, "इतनी शिद्दत से तुझे पाने की कोशिश की है तो सारे जर्रे ने तुम्हें मिलाने की साजिश की है."
म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर एखाद्या गोष्टीला तुम्ही मनापासून मांडलात तर ती गोष्ट तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत मिळते. फक्त एकच शिद्दत से पाहिजे, म्हणजे मनापासून गोष्ट पाहिजे ती. जेव्हा आपल्या डोक्यामध्ये जर एक गोष्ट असते आणि ती आपण अगदी म्हणजे फील करून मनापासून जर मानत असतोय तर ती 100% गोष्ट पूर्ण होते. याला म्हणतो आपण law of attraction. Law of attraction खूप छान व्हिडिओ आपल्या युट्यूबवरती आहे, तुम्ही सर्च करू शकता the secret किंवा law of attraction. एक 1.5 तासाचा पिक्चर आहे, तो 1.5 तासाचा पिक्चर बघा तुम्ही. त्याचा बुक सुद्धा आहे मराठीमध्ये, ऍक्च्युली हिंदीमध्ये पण आहे आणि इंग्लिशमध्ये पण आहे, तुम्ही ते रीड पण करू शकताय. पण मला असं वाटतं की आपण थोडंसं मूवीज बघितला तर थोडंसं जास्त इंटरॅक्टिव्ह होईल ते, त्यामुळे तुम्ही जसं बघून घ्या व्हिडिओ. 1.5 तासाचा व्हिडिओ आहे the secret किंवा law of attraction. त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल जर आपण एखादी गोष्ट मांडली तर ती 100% आपल्याला मिळत असते. पण मी जे सांगणार आहे ते it is not a law of attraction. Law of attraction आहे त्यामध्ये, अजिबात नाही असं म्हणत नाही मी. पण law of attraction म्हणजे आपण एखादी गोष्ट मला पाहिजे आहे त्यामध्ये फक्त विश्वास ठेवायचा आहे की मला ही गोष्ट पाहिजे आहे. म्हणजे समजा एखाद्याला बिझनेस, आता सरांचा Business 2.0 चालू आहे, तर Business 2.0 मध्ये समजा एखाद्याने कोणतरी डोक्यात घेतलं असेल की नाही मला अशी अशी कंपनी डिझाईन करायची आहे, मग अशी अशी कंपनी डिझाईन करायची आहे आणि माझा एवढा मोठा टर्नओव्हर होणार आहे वगैरे वगैरे, हे सगळं बिलीफ करणं म्हणजे फक्त law of attraction आहे. आणि ते सायंटिफिक वेनं अचीव्ह करणं म्हणजे मॅनिफेस्टेशन. मॅनिफेस्टेशनला फक्त थोडं सायन्सची जोड आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनला फक्त बिलीफ असते. बरं ठीक आहे, सगळं जाऊ देत. मला एक सांगा, आयफोन जबरदस्त ब्रँड आहे सगळ्यात, बरोबर आहे ना? आयफोन दरवर्षी सप्टेंबरला नवीन प्रोडक्ट लॉन्च करते. ओके, दर म्हणजे 13 आला, 14 आला, 14 गेला, 15, 15 आला, 15 गेला, 16 आला, बरोबर आहे? म्हणजे मला एक सांगा, सॅमसंगचा प्रोडक्ट हा पहिल्यांदा तयार होतोय की किंवा कुठलाही ऍपलचा असेल किंवा सॅमसंग कुठलाही तो प्रोडक्ट पहिल्यांदा तयार होतोय की त्याचा विचार पहिला डोक्यात येतोय? विचार. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले विचार. म्हणजे आपले जे विचार स्ट्रॉंग असतील ना तर सगळ्या गोष्टी होत असतात. बरं, त्या विचार आहेत सगळे, काय अडचण नाही, आपण विचार पॉझिटिव्ह ठेवले वगैरे वगैरे सगळं ठीक आहे. पण ते विचारानंतर पुढे पुढे काय होत असतं, म्हणजे कुठलीही गोष्ट जी आहे ती पहिल्यांदा विचारात होते आणि विचारात आल्यानंतर मग ती सत्यात उतरते. त्यामुळे सगळ्यात पहिला असतो तो म्हणजे थॉट्स. दुसरी गोष्ट असते तो जो विचार तुमचा आहे तो विचार तुम्ही फिलिंग्सने केला पाहिजे. म्हणजे तुम्ही फिलिंग कम्प्लीट तुम्ही इन्व्हॉल्व पाहिजेत. कारण जे आम्ही म्हटलं की पुरी कायनात, कायनात म्हणजे हे ब्रह्मांड जे आहे, ह्याला युनिव्हर्स म्हणतो आपण. हे युनिव्हर्स हे तुमचा अक्षरशः जीन आहे, जीन. क्या हुकुम मेरे आका म्हणत असतोय. आणि आपण फक्त ज्यांना मागणी करायची की मला हे पाहिजे आहे. पण प्रॉब्लेम एकच आहे, समजा आपण 93.4 टोमॅटो फ्रेम लावायचा असेल तर 93.4 ची फ्रिक्वेन्सी ऍडजस्ट करायला लागते, बरोबर आहे? मग ती फ्रिक्वेन्सी ऍडजस्ट करायची आहे, मग ते आपण आपली फ्रिक्वेन्सी ऍडजस्ट करायची कोणासोबत? युनिव्हर्स सोबत. मग आम्ही समजा मराठीमध्ये जिथे बोलालोय, शेजारच्या राज्यामधला कर्नाटक, मग कर्नाटकामधला कन्नडमध्ये बोलालाय, पंजाबीमध्ये एखादा बोलालाय, गुजरातमध्ये बोलालाय, तो युनिव्हर्सला कळणार नाहीये. युनिव्हर्सला एकच भाषा कळते, ती म्हणजे फिलिंग्स. तुम्ही कुठल्या लँग्वेज गोष्ट बोलताय किंवा काय, doesn't matter. Language is totally important. म्हणजे आपल्याला शब्द ही गरजेचे आहेतच, पण शब्दानं काय होतं, फ्रिक्वेन्सी जनरेट होते, फिलिंग जनरेट होतात, आणि त्या फिलिंग जे आहेत ना त्या फिलिंग युनिव्हर्सशी कनेक्ट होतात. त्यामुळं थॉट सोबत दुसरी जी गोष्ट असते ती म्हणजे फिलिंग्स.
त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे समजा एखादा म्हटलं की मला छानपैकी Business 2.0 मी शिकलोय आणि मला एक बिझनेस करायचा आहे, एक छानपैकी 100 कोटीची कंपनी काढायची आहे आणि हे जाऊन बसले कुठेतरी छानपैकी हिमालयात, असं होणार नाहीये. त्यासाठी थर्ड गोष्ट इम्पॉर्टंट सगळ्यात जी आहे ती म्हणजे ऍक्शन. म्हणजे फर्स्ट आहे तुमचे थॉट्स, सेकंड आहे फिलिंग्स, थर्ड आणि very very important action. Sir जे तुम्हाला सांगतात दिनचर्या लिहा आणि GOT, MOT, POT, these are actions. म्हणजे तुम्ही ऍक्शन काय घेतलाय, त्यामुळं ऍक्शन्स आर टोटली इम्पॉर्टंट, खूप महत्वाचे आहेत ऍक्शन्स. आणि सगळ्यात शेवटची जी गोष्ट येते ती लॉ ऑफ अट्रॅक्शनचं येते, it is called a belief. म्हणजे चार गोष्टी आहेत, त्याला टी फॅब म्हणतोय मी. टी फॅब, टी फॅब म्हणजे काय? T stand for thoughts, F stand for feelings, A stand for actions and last B stand for belief. जेव्हा ह्या चार गोष्टी एकत्र येतात, टी फॅब एकत्र येतं, त्यावेळी खऱ्या अर्थाने मॅनिफेस्टेशन होतं. आणि ह्या चार गोष्टींची आपण काय करायचं आहे, मग तुम्हाला काय करायचं, तुम्हाला मॉडेल करायचं आहे. म्हणजे समजा तुम्हाला एखाद्या कंपनीमध्ये एखादी कंपनी तुम्हाला स्टार्ट करायची आहे किंवा एखादा तुम्ही नवीन काहीतरी प्रोजेक्ट करताय, तर सर जे म्हणतात कायम तुम्हाला त्याचे टॉप 10 प्लेअर माहिती पाहिजेत. मग मी त्याच्या पुढे जाऊन सांगतोय तुम्हाला ते टॉप 10 प्लेअर माहिती पाहिजेतच, पण सगळ्यात महत्वाचं त्या टॉप 10 प्लेअरची टी फॅब काय त्यांनी, कारण प्रत्येक मोठी कंपनी ही पहिल्यांदा छोटीच होती आणि त्या मोठ्या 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 होत गेले. मग आम्हाला काय बघायचं आहे, सक्सेसफुल झालेले सगळेच बघतोय आपण, पण ते लहान असल्यापासून मोठं होईपर्यंत ज्या काही त्यांची टी फॅब होते ते जेव्हा आपण बघणार आहे आणि ते जेव्हा आपण आचरणात आणणार आहे त्यावेळी खऱ्या अर्थानं आपली ग्रोथ होणार आहे. त्यामुळं समजा तुम्ही ते ऍपलच्या सीईओचा छानपैकी जर तुम्ही व्हिडिओ बघितलात तर he is on the top, तो ऑलरेडी टॉपला आहे. त्यामुळे ती गोष्ट बघून तुम्ही फक्त मोटिवेट व्हाल आणि मोटिवेशन टोटली डिफरंट आहे आणि पर्स्पायरेशन टोटली डिफरंट आहे. Every genius has 1% inspiration आणि 99% रेस्ट जे आहे ते काय पर्स्पायरेशन. आपल्याला जे जिनियस व्हायचं असेल तर 1% इन्स्पिरेशन लागते. राम सर ते मोर दॅन इनफ आहेत इन्स्पिरेशन द्यायला. सगळ्यात महत्वाचं आपल्याला perspiration, that is hard work. आणि ते हार्डवर्क जे आहे ना, हार्डवर्क आपल्याला करायला पाहिजे. मग हार्डवर्क म्हणजे हे ऍक्शन्स वगैरे घ्यायला पाहिजे आणि ते हे अगदी प्रॉपर घ्यायला पाहिजे, तरच तुम्हाला सगळं होणार आहे ते. मग ह्या मॅनिफेस्टेशनमध्ये काय होत असतं, मॅनिफेस्टेशनमध्ये टोटली आपण जर आपल्याला छोट्या लेवलपासून मोठ्या लेवलला जायचं आहे तर तिथंपर्यंत जाण्यासाठी जी जर्नी आहे त्या लोकांनी कशी केली, त्यांचे टी फॅब्स काय होते, ते टी फॅब जेव्हा आपण आपल्या आचरणात आणणार आहे त्यावेळी खऱ्या अर्थानं हे आपला सगळं रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळं महत्वाचं आहे मॅनिफेस्टेशनमध्ये टी फॅब्स, त्यामध्ये टी फॅबवरती फोकस करूया. कारण मी थोडक्यात सांगतो ऍक्च्युली हे मॅनिफेस्टेशन का होतं किंवा कसं होतं. तुम्ही हे बिलीव्ह करा की एखादी गोष्ट आपण मांडल्यानंतर 100% पूर्ण होते. आपण काय करतो माहिती आहे का, आपण पहिल्यांदा विचार येतो आपल्या डोक्यात, शंका येते आपल्या डोक्यात की होईल का, म्हणजे हे फक्त आम्ही फक्त विचार करत राहिलो आणि ऍक्शन पण घ्यालोय, सगळं व्हायलंय, पण एक सॉर्ट ऑफ इन्सिक्युरिटी असते की बाबा हे होईल की नाही होईल. तर माझ्याकडे हजारो टेस्टिमोनियल्स आहेत, मी दररोज बघतोय, म्हणजे इव्हन ऑलरेडी मी सेशन्स करतोय त्याचे मॅनिफेस्टेशनचे वगैरे. NLP नावाचा प्रोग्राम जो आहे, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग, ते ऑलरेडी मी करतोय सगळं. ओके, त्याचा तर खूप मोठा वास्ट पार्ट आहे तो. ओके, ते नंतर नंतर आपण जेव्हा इंटरॅक्शन जास्त वाढवू त्यावेळी मी NLP तुम्हाला सांगत जाईन सगळी. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजेच मॅनिफेस्टेशन शिकायचं असेल तर सगळ्यांना मॅनिफेस्टेशनमध्ये बिलीव्ह करा.
बरं, एक मॅनिफेस्टेशन छोटंसं उदाहरण घेऊया. कदाचित तुम्ही सगळे जे बसलाय त्यांनी अगदी लहान असताना कदाचित एखादा वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला असाल, ओके, किंवा शाळेमध्ये छानपैकी आपण पुढे जाऊन स्टेजवरती जाऊन किंवा काय, अगदी लहान असताना म्हणतो मी, पहिली दुसरी तिसरीला, ओके, कोणी जाऊन भाषण केलं असेल वगैरे वगैरे केलं सगळ्यांनी, ओके. मग ते भाषण तुम्ही डायरेक्ट जाऊन केलाय की त्याची रिहर्सल केलाय? रिहर्सल. अगोदर रिहर्सल केलेली असते. रिहर्सल केलेली असते म्हणजे मॅनिफेस्टेशन तुम्ही केलेलं असतंय, तुम्ही ऑलरेडी मॅनिफेस्टेशन केलं असतं आणि ते मॅनिफेस्टेशन आदल्या दिवशी केलेलं असतं आणि मग ते दुसऱ्या दिवशी तुम्ही जाऊन ते करताय. मॅनिफेस्टेशनचा अर्थ मला हे मिळालेलं आहे हे फील करून तसं जगणं म्हणजे मॅनिफेस्टेशन आहे. म्हणजे समजा मला या वर्षी टार्गेट आहे माझ्या 30 CRचा माझा टर्नओव्हर करायचा आहे, मग माझं समजा टार्गेट आहे 30 CRचा टर्नओव्हर कंप्लीट करायचा आहे, तर मी आता प्रेझेंटमध्ये फ्युचरच्या रूपात जगणार आहे की माझा 30 कोटीचा टर्नओव्हर झालेला आहे ऑलरेडी आणि त्यावेळी माझी काय सिच्युएशन असणार, माझ्या फिलिंग्स काय असणार आहेत, ओके, हे सगळं मी जर आत्ताच समजा बिलीव्ह करत राहिलो तर 100% आपण त्या रस्त्याने जाणार आहे. जर आपल्या डोक्यामध्ये फक्त निगेटिव्ह विचार असतील तर आपण त्यामध्ये पूर्ण करणार नाहीये. ओके, मग त्यासाठी काही अफर्मेशन्स आहेत. Okay, there are some affirmations. मग ते अफर्मेशन्स, कारण मगाशी म्हटलं असं शब्दांच्यामुळं फिलिंग जनरेट होतात. मी समजा तुम्हाला म्हटलं मी छानपैकी स्माइल द्या बघू, छानपैकी स्माइल द्या म्हटलं मी, ओके, जरा चेहरा जरा असं रडवा कर बघू, थोडंसं असं खूप दुःख झाले मोठं वगैरे, खूप मोठं दुःख झालंय म्हणजे कोणतरी गचकलंय, अगदी जवळचा व्यक्ती कोणतरी गचकलंय, फिलिंग झाले जनरेट आल्या थोड्या तरी, त्या फिलिंग कशामुळे आल्या? शब्दामुळे आल्या. त्यामुळे चूज your words wisely. आपण शब्द जे आहेत ना, शब्द खूप जपून वापरायला पाहिजेत. आमचे मित्र काय म्हणतात, पैशाचा लई मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही जेव्हा असं म्हणताय त्यावेळी पैशाचे प्रॉब्लेम तुम्ही खेचून घेताय. कारण मगाशी म्हटलं तर जिन आहे, क्या हुकुम मेरे आका, पैशाचा प्रॉब्लेम आहे, बस बोंबलत तथास्तु, पैशाचा प्रॉब्लेम आहे, पैशाचा प्रॉब्लेम येणार तुम्हाला. म्हणून म्हणतोय चूज your words wisely. आपण शब्द खूप जपून वापरायला पाहिजेत. शब्द म्हणजे असं वापरायला पाहिजे की नाही मी पॉझिटिव्हच आहे. एक गोष्ट सांगू छोटीशी, एक मस्त गोष्ट सांगतो, म्हणजे पॉझिटिव्ह फिलिंग्स कसे करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. कारण राम सुद्धा खूप छान गोष्ट सांगतात. त्याला ऍक्च्युली आम्ही NLP मध्ये मिल्टन मेटा टेक्निक म्हणतोय. मिल्टन म्हणजे स्टोरी सांगणे आणि मेटा म्हणजे प्रश्न विचारणे. ओके, एक मिल्टनची टेक्निक होतो. <clears throat> एक छानपैकी आश्रम असतोय आणि त्या आश्रमामध्ये एक साधू असतोय. ओके, आणि ते साधू अगदी छान बसलेले असतात, त्यांचे अनुयायी असतात म्हणजे भक्त असतात. ओके, त्यामधला एक भक्त जो आहे ना ते एक्सायटेड होऊन येतो, एकदम एकदम खुश होऊन पळत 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 धावत येतो एकदम आणि म्हणतोय, महाराज महाराज एक खूप चांगली गोष्ट झाली. महाराज म्हणतात, अरे वा, बोल काय झालं. तर एक गावातला माणूस आला होता, गावकरी, आणि त्याने एक गाय आणलेली आहे आणि गाय आपल्या ती भेट दिलेली आहे. मग ते साधू म्हणतो, अरे वा खूप छान झालं, ओके, त्या गाईला आपण घ्या, संगोपन करा, आम्हाला दररोज आता सकाळ सकाळी छानपैकी दूध मिळणार.
ती वेळ झाली. नेक्स्ट डेला परत तोच भक्त जो आहे तो येतो, जरासा चेहरा रडवेला असतोय, थोडासा नाराज झालेला असतोय आणि येतोय आणि महाराज महाराज एक वाईट गोष्ट झाली. मग महाराज म्हणतात काय झालं? तर ते काल जे गावकरी आला होता, ज्याने गाय घेऊन आला होता, त्यानं परत घेऊन गेला. महाराजांचे स्टेटमेंट होतं, खूप छान झालं, दररोज शेण काढायचा त्रास वाचला. महाराजांनी यामध्ये एकच गोष्ट केली, त्यानं गाय आल्यानंतर सुद्धा पॉझिटिव्ह फील केलं होतं, गाय गेल्यानंतर सुद्धा पॉझिटिव्ह फील केलं होतं. मोठी माणसं मोठी का होतात? कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जरी म्हणतो ना आपण, तुम्हारी कमजोरी तुम्हारी सबसे बडी ताकद होती है. जिथं ते फेल्युअर असं वाटतंय त्या फेलमधनं ते काहीतरी असा पॉईंट उचलतात ज्याच्यावरनं ते पिकअप घेतात. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट ही असते आपल्याला की आपण प्रत्येक बाबतीत पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. कारण काय माहिती आहे काय, we all are energies. आपण सगळे सगळे एनर्जी आहात. आमचा थर्मोडायनामिक्स म्हणजे केमिस्ट्री मी शिकवतोय, थर्मोडायनामिक्सचा टॉपिक आहे आमचा. त्यामध्ये असं आहे की energy neither be created nor be destroyed. Energy तयार करता येत नाही, एनर्जी डिस्ट्रॉय करता येत नाही. It can be converted from one form to another form. म्हणजे एनर्जी जी आहे ती एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करता येते. म्हणजे आपण स्विच मारल्यानंतर ते बरोबर फॅन फिरायला चालू झाला. फॅन म्हणजे ती मेकॅनिकल एनर्जी चालू झाली, आता वारं लागाले आणि ती electrical energy convert to mechanical energy. म्हणजे एनर्जीचा फॉर्म बदलता येतो. मग मला सांगा, आपण सगळे कोण आहोत? एनर्जी. ओके, आपण सगळे एनर्जी आहोत. मग आपण सगळे एनर्जी आहोत, बाहेर सुद्धा सगळी एनर्जी आहे, म्हणजे आपण शेजारी शेजारी बसलोय, आपण सगळे एनर्जी आहोत. मग आपण एनर्जी असेल तर आपण निगेटिव्ह विचार केल्यानंतर आपली एनर्जी डाऊन होईल की पॉझिटिव्ह विचार केल्यानंतर? कुठला विचार केल्यानंतर आपण एनर्जी डाऊन होणार आहे? मग निगेटिव्ह एनर्जी समजा डाऊन झाली असेल तर ती डाऊन एनर्जी युनिव्हर्सच्या फ्रिक्वेन्सीला मॅच होईल का? मग जर युनिव्हर्सची फ्रिक्वेन्सी ऑलरेडी टॉपला आहे, मग युनिव्हर्सची फ्रिक्वेन्सी जर मॅच करायची असेल तर आपली एनर्जी काय पाहिजे? पॉझिटिव्ह पाहिजे. आपली एनर्जी पॉझिटिव्ह पाहिजे, आपली एनर्जी हाय पाहिजे. आणि हाय एनर्जी कधी होते? पॉझिटिव्ह विचारानं की निगेटिव्ह विचारानं? पॉझिटिव्ह विचारानं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं हे आहे की आपल्याला पॉझिटिव्ह फील केलं पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केले पाहिजे, पॉझिटिव्ह लोक शेजारी पाहिजे, पॉझिटिव्ह वाचन केलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह ऐकलं पण पाहिजे, पॉझिटिव्ह बोललं पाहिजे, पॉझिटिव्ह ऐकलं पाहिजे. हे सगळं जेव्हा आपण पॉझिटिव्ह करतोय त्यावेळी खऱ्या अर्थानं ती पॉझिटिव्ह एनर्जी राईज होते. ती राईज झाली एनर्जी युनिव्हर्स एनर्जी जेव्हा मॅच झाले त्याला म्हणतो आपण सिंक्रोनी, त्याला म्हणतो आपण रेझोनन्स. आणि जेव्हा रेझोनन्स होतो, जेव्हा सिंक्रोनायझेशन होतं, त्यावेळी खऱ्या अर्थानं तुमच्या इच्छा पूर्ण होतात. आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मगाशी म्हटलं शब्द खूप महत्वाचे आहेत. ते शब्द आपण अफर्मेशनच्या रूपात म्हणू शकतोय. अफर्मेशन खूप जबरदस्त असतात, ताकद असते अफर्मेशनमध्ये. पण अफर्मेशन फक्त शब्द असतात, त्या शब्दांच्या मधून आपण ते अफर्मेशन फिलिंग्स न घेतले तर खऱ्या अर्थाने मॅच होत नाही. आता उगाच बडबड बसलोय, मी खूप छान मोठा होणार आहे, मी मोठा होणार, मोठा होणार आहे, असं होत नाही. अफर्मेशन should be precise आणि ते आपण परफेक्ट लिहिलेले पाहिजेत. ते सकाळी आणि संध्याकाळी वाचायचे. कारण सर तुम्हाला सांगतात कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड दोन भाग असतात. कॉन्शियस माइंड म्हणजे आपण जे रेग्युलर वापरतोय, किती टक्के वापरतो आपण, किती किलोचा मेंदू आहे आपला? एनिवन?
आपला मेंदू जो आहे तो फक्त 1.25 किलोचा आहे, 1.25 kg, 1.25 किलोचा मेंदू असतो आपला. तर 1.25 किलोच्या मेंदूमध्ये दोन टाईपचे म्हणजे ब्रेन म्हणतो आपण, एक कॉन्शियस आणि दुसरा कुठला आहे सबकॉन्शियस. ओके, कॉन्शियस आणि सबकॉन्शियस, मग त्याला चेतन आणि अवचेतन म्हणतो आपण. तर ते आपण वापरतो किती माहिती आहे काय? आपला मेंदू फक्त 11%. आपण रेग्युलर आपण फक्त 11% मेंदू वापरतोय, रेस्ट जे 89% आहे ना तो आपण वापरत नाहीये. मग ते कशानं होतंय? ते प्रॅक्टिसने प्रॅक्टिसने होत असतं वगैरे. मग आपण जेव्हा आपला सबकॉन्शियस माइंड जेव्हा ऍक्टिव्ह करायचा असेल तर ती गोष्ट प्रॅक्टिसनं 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 होत असते. ओके, म्हणजे अफर्मेशन तुम्ही म्हणालाय तर अफर्मेशन म्हणताना तुम्ही जितके जास्त म्हणाल, 21 डेज तरी मिनिमम पाहिजेत. जेव्हा तुम्ही ते सारखं सारखं म्हणत राहाल, त्या गोष्टीमध्ये सारखं सारखं फील करत राहाल, त्यावेळी तुमच्या सबकॉन्शियसमध्ये ते पूर्ण फिट होतं आणि मग तुमच्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. मग त्यासाठी आपला सबकॉन्शियस माइंड ऍक्टिव्ह करण्यासाठी दोनच वेळ ह्या प्रॉपर परफेक्ट वेळ आहेत. आपण करू शकतोय कुठल्याही वेळेला, पण दोन खिडक्या अशा आहेत पूर्ण आपल्या लाईफस्टाईलमध्ये, ज्या दोन खिडकीमध्ये तेवढं ते ओपन असते, ते म्हणजे सगळ्यात मॉर्निंग आणि झोपताना. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या पहिली एक 5 मिनिटं आणि रात्री झोपायच्या अगोदरची 5 मिनिटं, ही सगळ्यात बेस्ट टाइम मानला जातोय सबकॉन्शियस माइंड ऍक्टिव्हेट करण्यासाठी. कारण समजा आपण विचार करा, रात्री झोपताना आपण जे विचार मनामध्ये घेऊन रात्री शेवटचा झोपलेला असतोय ते विचार आपल्या माइंडमध्ये रात्रभर घोळत असतात, सबकॉन्शियस माइंडमध्ये घोळत असतात. आणि ते सबकॉन्शियस माइंडमध्ये घोळत असल्या कारणानं सबकॉन्शियस माइंड तुमचा त्याच विचारांच्या मध्ये गुरफटलेला असतो. ओके, म्हणजे समजा आपण पॉझिटिव्ह विचार करून जर ते घोळत राहिलो तर पूर्ण रात्रभर तो माइंड जो आहे तो पॉझिटिव्ह विचार करत राहणार आहे आणि जेवढा तो पॉझिटिव्ह विचार करत राहणार आहे तेवढं ते ऍक्टिव्हेट होणार आहे. हे सांगण्यासाठी मला निगेटिव्ह सांगायला पाहिजे एक गोष्ट. एक छानपैकी काय करायचं, शेवटचे 10 मिनिटं झोपायच्या अगोदर मस्तपैकी सापांचे व्हिडिओ बघायचे, सापांचे व्हिडिओ बघायचे, असा आहे तसा आहे, इकडं आला तिकडं आला, चावला कोणाला तरी, हे फक्त बघायचं आणि रात्री झोपायचं. काय होईल, काय होईल सांगा? म्हणजे रात्री साप चावणार आहे आम्हाला 100% चावणार की नाही? का आपल्या माइंडमध्ये आपण शेवटच्या वेळी ते एवढं कॉन्शियसली बघितलेलं असतंय की सबकॉन्शियस माइंड तुम्हाला ते दाखवतंय. मग मी हेच म्हणतोय, आता मी निगेटिव्ह गोष्ट सांगितलं तुम्हाला पटलं, पण मी मगाशी म्हटलं की पॉझिटिव्ह जर आपण विचार केला तर ते लक्षात राहतं, हे पटलं नाही. सापा सांगितलं बरोबर लक्षात राहिलं आणि ही फॅक्ट आहे, कारण आपण निगेटिव्ह लगेच ॲब्सॉर्ब करतोय, पॉझिटिव्ह आपण ॲब्सॉर्ब करत नाही. आपण विचार करायला सांगितले की आपल्या मनामध्ये विचार जे आहेत ना ते निगेटिव्ह जास्त येतात. अजून एक गोष्ट सांगू तुम्हाला छानपैकी. ओके, छानपैकी डोळे बंद करा सगळ्यांनी. अजून एक फक्त लास्ट, डोळे बंद करा, एक छानपैकी गोष्ट सांगतो.
ओके, तुम्हाला सगळ्यांना मी खूप छान गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे राजा राणीची. एक राजा असतो, एक राणी असतोय. पण ह्या गोष्टीमध्ये कुठंही माकड येणार नाहीये. माकड मी शब्द काढल्यानंतर माकडाचा चेहरा डोळ्यासमोर येता कामा नये, आधीच सांगालोय. अजिबात म्हणजे अजिबात माकड येता कामा नये. छानपैकी राजा राणीची गोष्ट आहे. राजा राणीचा अगदी खूप छान राज्यकारभार चालू असतोय, पण चुकूनही माकड येता कामा नये. मी अजूनही सांगलोय, माकड कसं ते काळं दिसतंय की केस त्याला जास्त आहेत असं अजिबात येता कामा नयेत. फक्त राजा राणीवरती फोकस करायचा. राज्यकारभार खूप छान चालू आहे. त्यांचा एक छानपैकी राजपुत्र पण असतोय, पण राजपुत्र एकदा बाल्कनीमध्ये खेळायला गेलेला असतोय, तिथं माकड त्यानं बघितलं नाहीये, त्यानं अजिबात माकड बघितलेलं नाहीये. ठीक आहे, डोळे उघडा बघू. किती जणांनी माकड बघायनी? जे बघू नका म्हणतो की नाही, मी ती जास्त बघतोय मी. शेवटी हे माइंड आहे आपलं, आपलं माइंड जे आहे, आपण समजा नदीमध्ये गेलो असेल किंवा झऱ्याचं पाणी प्यायचं असेल तर डायरेक्ट पाणी पित नाही आपण, पहिल्यांदा थोडंसं बाजूला करतोय आणि मग पाणी पितोय. विचार पण तेच असतात. आपल्या माइंडमध्ये लाखो करोडो विचार येतात. ते लाखो करोडो विचारांमधले किती टक्के पॉझिटिव्ह असतात आणि किती टक्के निगेटिव्ह असतात? म्हणजे 90 to 95% जे असतात आपण निगेटिव्ह विचार असतात आणि फक्त 5% आपण पॉझिटिव्ह विचार करतोय. आणि आम्ही म्हणतोय की आम्ही हे सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. तर सगळ्यात पहिल्यांदा विचार बदला, जग बदलेल. म्हणजे माझं सांगायचा एक उद्देश आहे, मॅनिफेस्टेशन ही खूप बिग टर्म आहे, खूप मोठी टर्म आहे. ओके, आणि त्यासाठी भरपूर गोष्टी आहेत. Law of attraction वेगळा आहे, मॅनिफेस्टेशन वेगळा आहे, सेल्फ हिलिंग टेक्निक्स आहेत. ओके, सेल्फ हिलिंग टेक्निकबद्दल थोडक्यात सांगतो, मी थांबणार आहे फक्त. तर विचार बदलण्याचं सगळं होतं. एक गोष्ट फक्त सांगतो आणि खूप जबरदस्त गोष्ट आहे ती, खूप जबरदस्त गोष्ट आहे. सेल्फ हिलिंगची एक अन्शियंट, एक प्राचीन टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. त्या टेक्निकचं नाव मी अजिबात सांगणार नाहीये. ओके, पण फक्त ती टेक्निक काय आहे हे तुम्हाला सांगेन मी. हवाई नावाचं बेट आहे, सगळ्यांना माहिती असेल, अमेरिकेमध्ये, अमेरिकेच्या इकडे शेजारी हवाई नावाचं एक बेट आहे. त्या हवाई नावाच्या बेटावरती ही प्राचीन टेक्निक वापरली जायची. खूप प्राचीन आहे ती, म्हणजे कोणाला माहीत नाही ही टेक्निक किती वर्षापासून आहे, पण ती फेमस झाली एका गोष्टीमुळं. तर हवाई नावाच्या बेटावरती एक छानपैकी हॉस्पिटल होतं. हॉस्पिटल होतं मेंटल हॉस्पिटल. पण ते मेंटल हॉस्पिटल साधं पण नव्हतं, ते होतं क्रिमिनली अब्युज्ड आहेत ना, ती सगळी माणसं तिथं होती. म्हणजे जी पूर्ण क्रिमिनल्स आहेत आणि सायकोपॅथ आहेत ती सगळी माणसं तिथं त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. आणि ती इतकी घाणेरडी होती, इतकी विचित्र होती की ती स्वतःला तर इजा करायची, दुसऱ्याला बी इजा करायची.
म्हणजे तुम्ही तेरा नाम पिक्चर बघितलं? तेरा नाममध्ये असं ते सलमान खानला ते बांधून ठेवलं असतं की नाही, तशी अवस्था जवळपास त्या सगळ्या कैद्यांची तिथं होती. आणि सगळे ते मेंटली अगदी रिटार्डेडच म्हणा पाहिजे, असे डेंजरस माणसं होती. त्यामुळे तिथं नर्स कोण टिकत नव्हती, तिथं कुठल्या हॉस्पिटलमध्ये कर्मचारी काम करू शकत नव्हता, कारण त्यांच्या तक्रारी अशाच असायची की ही आम्हाला पण मारायला चालू करतात. आणि त्यावेळी एका डॉक्टरची तिथं रवानी झाली, एका डॉक्टरची तिथं पोस्टिंग झाली. डॉक्टरचं नाव होतं डॉक्टर हुई लेन. तुम्ही सर्च करा पाहिजे, गुगल आहे ते, गुगल आणि रिअल स्टोरी आहे. डॉक्टर हुई लेन नावाचा डॉक्टर म्हणजे एक सायकोलॉजिस्ट ज्याची तिथं रवानगी झाली. तो डॉक्टर जेव्हा तिथं गेला, ते गेल्यानंतर त्यानं सगळं बघितलं हे चित्र, तर सगळे ही सायकोपॅथ्स आहेत. इथं परत नर्स आणि सगळे वॉर्ड बॉय सगळे परत त्यांच्याकडे आले, सर असं झालंय, तुम्ही आता नवीन आलाय, पण आम्ही हे कित्येक वर्षापासून झेलतोय, इतकी ही डर्टी माणसं आहेत, दुसऱ्याला पण मारतात, स्वतःला पण मारतात वगैरे, त्यांच्यावर कुठलाही इलाज चालत नाहीये, कुठलीही गोळी काम करत नाही, कुठलंही औषध काम करत नाही, सगळे असेच आहेत, कित्येक वर्ष हे सगळं त्यांचं तसं चालू आहे. ते हुई लेन सगळं बघतो तो, आणि ते बघितल्यानंतर त्याच्या डोक्यात एक येतं की नाही, ह्यांना आपल्याला बरं करायचं आहे. तो माणूस त्या लोकांच्या समोर, कैद्यांच्या समोर एकदाही न येता फक्त आपल्या केबिनमध्ये बसून राहून त्याने त्यांच्यावर उपचार केला. त्यानं उपचार केला त्या लोकांच्यावरती एकदाही न भेटता. आणि एक चमत्कार झाला, 2 वर्षानंतर त्या हॉस्पिटलमधलं सगळेच्या सगळे कैदी बरे झाले आणि तिथून ते बाहेर पण पडले. 2 वर्षानंतर हॉस्पिटल बंद करावं लागलं. त्याने एक टेक्निक केला होता आणि तो आपल्या केबिनमध्ये बसायचा. ती सेल्फ हिलिंग टेक्निक होती. कारण कसं असतं, आपण आपल्या ज्या बाबतीत वाईट गोष्टी होत्या किंवा काय होतात त्याला आपण स्वतःला जबाबदार कधी मानत नाही, आपण दुसऱ्याला जबाबदार जास्त मानतोय. आपण कायम दुसऱ्यालाच बदला जातोय, आपण स्वतःला कधीही बदलत नाही. पण तुम्हाला सांगतो, तुमच्या शेजारी जी माणसं बसली आहेत ते तुमच्या एनर्जीनं खेचून आणलेली माणसं आहेत. आपण राम सरांच्याकडे अट्रॅक्ट झालोय का? कारण राम सरांच्या त्या एनर्जीनं आपल्या सर्वांनी इथं गॅदर केलंय. मग जर त्यांनी पण तेच केलं ह्युलेंडनं, जर आपण आपल्या मनामधली आपली जी एनर्जी आहे ती एनर्जी जर आपण हील केली, आपल्या मनामधली जर आपण म्हणजे जे काय हे पॉईंट्स आहेत ते सगळे आपण क्लिअर केले, निगेटिव्हिटी सगळी कमी झाली, तर पुढचा बरा होतोय. त्यांनी चारच वाक्य म्हटली होती, ती चार वाक्य अशी होती, I am sorry, please forgive me, thank you, I love you. ही चारच वाक्य म्हटली होती. आणि ही चार वाक्य तो काय करायचा, त्या पेशंटचे फाईल्स घ्यायचा, ती एक समोर फाईल आहे, ती फाईल घेऊन तो बसायचा आणि त्या पेशंट भोवती तो स्वतः बोलत राहायचा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. ही एक टेक्निक आहे, जी टेक्निक ॲक्च्युली 108 वेळा म्हणायला लागते दररोज.
आणि ह्या टेक्निकनं आपण आपल्यासमोर जे निगेटिव्ह माणसं आहेत ती निगेटिव्ह माणसं सुद्धा पॉझिटिव्ह होतात, एव्हाना ते आपल्या आयुष्यातनं बाहेर निघून जातात. आणि हे बेस्ट एक्झाम्पल आहे त्या सेल्फ हिलिंग टेक्निकचं. मी त्याचं नाव आता सांगत बसेन तुम्हाला, तुम्ही पहिल्यांदा लगेच ते सगळं सर्च करत बसताय. आणि हे कधी म्हणजे लोकांच्या डोळ्यासमोर आलं, ही 1980ची गोष्ट आहे, 1980ची गोष्ट आहे. जो विटाले नाव ऐकलं असेल आपण, ठीक आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ बघा, the secret, त्यामध्ये एक जो स्पीकर आहे तो आहे जो विटाले. त्या जो विटालेनं आपलं एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकामध्ये ह्याचा जिक्र केला ह्युलेनचा. आणि ह्या ह्युलेनचा तो त्याच्यावरती रेफरन्स आल्यानंतर मग लोकांना कळलं की अशी एक टेक्निक आहे जी टेक्निक वापरली जाते दुसऱ्याला बदलण्यासाठी, स्वतः आपण बदलायचं आणि स्वतः फक्त आपल्यावरती तो प्रयोग करत राहायचा, दुसरा आपोआप बदलून जातो. ही टेक्निक आहे. ओके, ते आपण नंतर जेव्हा सेशन्स होतील त्या सेशनमध्ये त्याचं नाव काय आहे, कसं आहे, हे सगळं तुम्हाला कळत जाईल. तर thank you Ram sir, तुम्ही मला इथे थोडा बोलायला परमिशन दिलात, thank you very much. आणि तुम्ही छान पद्धतीने ऐकून घेतलात.